दोन ऑगस्टला सकाळी नऊ वाजल्यानंतर कोयना धरणातून होणार पन्नास हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पुन्हा मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात सातत्याने वाढ होत आहे. भारतीय हवामान विभागाने सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी व रविवारी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवणे गरजेचे असल्यामुळे उद्या दोन ऑगस्टला सकाळी नऊ वाजल्यानंतर धरणाच्या सहा वक्र दरवाजामधून पन्नास हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदी पात्रात करण्यात येणार आहे. यामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ देखील करण्यात येईल अशी माहिती कोयना धरण प्रशासनाकडून देण्यात आली आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणामध्ये सध्या शहाऐंशी पॉईंट एकोणीस टी एम सी एवढा पाणीसाठा झाला आहे. कोयना धरणातून पन्नास हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग दोन ऑगस्टला होणार असल्याने नदीपात्रात नक्कीच वाढ होणार आहे.